आज महाराष्ट्र शासनाने झुंडशाहीच्या दबावाखाली येऊन तमाम ओबीसीवर अन्याय करणारा जीआर काढलेला आहे. तो शिंदे कमिटीचा जीआर रद्द करावा या मागणीसाठी आम्ही धाराशिव जिल्हाधिकारी समोर धरणे आंदोलन करत आहोत. आज शिंदे कमिटीनं काढलेला जीआर जर समजा रद्द नाही झाला तर यापुढे व्यापक आंदोलन आम्ही छेडणार आहोत. यासाठीच आम्ही इथं बसून आज शासनाला एक निवेदन पाठवत आहोत की बाबांनो, हा घेतलेला जो निर्णय आहे त्वरित मागे घ्यावा, कुठल्याही समाजावर अन्याय होऊ नये असा जीआर घ्या. कारण मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या विरोधात आम्ही नाहीच, पण मराठा समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता जे काय आरक्षण द्यायचं आहे तुम्ही द्या, मग ते 50% असो किंवा त्याच्या पुढचं असू द्या, पण मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायला पाहिजे. त्याबद्दल आम्ही आज मराठा समाजाला सुद्धा आंदोलन, आज मराठा समाजाला सुद्धा आरक्षण द्या या मागणीसाठी आम्ही सुद्धा मागणी करतो. परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला अधिवेशन द्यावं यासाठीच आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसच्या समोर धरणे.
हे आंदोलन जे कुणाच्या
शिंदे समितीचा जीआर एकच पर्व, एकच पर्व, ओबीसींची एकच चळवळ, ओबीसींची एकच चळवळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, शाहू महाराजांचा एकच चळवळ, एक.
आज बघा, आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथे सगळेजण धरणे आंदोलन करत आहोत. त्याचा एकच विषय आहे, गेले 2 ते 2.5 वर्ष झालं मनोज जरांगे नावाचा बिंडोक माणूस हा असंविधानिक मागणी करतोय आणि संविधानाच्या विरोधात जाऊन घटनाबाह्य आरक्षण मागतोय. बघा, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट सांगतं, 600 पानाचं जजमेंट आहे सुप्रीम कोर्टात. जयश्री पाटील तुम्ही बघा, त्याच्यामध्ये सांगितलेलं की मराठा समाज हा मागासलेला नाही सामाजिकदृष्ट्या आणि मराठा आणि कुणबी हे एक आहे हे समजणं मूर्खपणा आहे. याच्या विरोधामध्ये तरी पण जाऊन सरकारने हा जीआर काढला, त्या जीआरच्या विरोधामध्ये आज आम्ही धरणे आंदोलन करतोय. हा जीआर म्हणजे ओबीसी, एसटी, एसटींच्या आरक्षणावर गदा आणणारा जीआर आहे आणि आमचं मागासवर्गीयांचा हक्क हिरावून घेणारा हा जीआर आहे. त्याच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधामध्ये हे आंदोलन आमचं आहे. सरकारला जाग यावी की तुम्ही हा अन्याय करणारा निर्णय घेतलाय आणि सरकारला जर हे जीआर रद्द करण्यासाठी आम्ही भाग पाडणारच आहोत. महाराष्ट्रात ठिकठिकाणी कालपासून धरणे आंदोलन, उपोषणे सुरू झालेले आहेत. आंतरवाली सराटीत सुद्धा आज चौथा दिवस आहे. जीआर नाही रद्द झाला तर आता महाराष्ट्रामध्ये आमच्या साहेबांनी आदेशच दिलेला होता. मुंबईमध्ये परवा मिटिंग झाली होती तेव्हा साहेबांनी सांगितलेलं आहे, जीआर जर रद्द नाही झाला, आपल्या बाजूनी जर निकाल नाही, म्हणजे सरकारने जर तसं निर्णय नाही घेतला, पाऊल नाही घेतलं, तर आम्ही पूर्ण सगळेजण महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनी, ओबीसीच्या बंधू भगिनी सगळीकडे बैठका घेऊन मुंबईच्या दिशेने जाणार आहे आणि मुंबईमध्ये एक मोठा एल्गार मोर्चा घेणार आहोत आणि सरकारला धारेवर धरणार आहोत.
ओबीसी नेते तायवाडे यांची असं म्हणणं आहे की मराठा समाजाला दिलेलं आरक्षण ओबीसीला म्हणजे कुठेही काय झालेलं नाही.
हे बघा, ते तायवाडे स्वतः कुणबी आहेत, ठीक आहे. आणि तायवाडेंना आम्हाला सांगायचं की तुम्ही पण ज्येष्ठ आहात, तुम्ही पण ओबीसीसाठी लढतात, त्याच्यामुळे आपला एकच नेता आहे छगन भुजबळ साहेब. सगळ्यांनी एकत्रित येऊन विचारविनिमय करून उच्च न्यायालयातील वकील, सुप्रीम कोर्टाचे वकील, ज्यांनी 32 वर्ष झालं आपल्या ओबीसी आरक्षणामध्ये काम केलेलं आहे भुजबळ साहेबांसोबत, ह्या सगळ्यांचा विचार भुजबळ साहेब ह्या 2 दिवसामध्ये करत आहेत. त्याच्यानंतर आपण स्टेटमेंट द्यावं. सर्व ओबीसी नेत्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळेजण अभ्यास करा त्या जीआरचा. ओबीसी बांधवांना सुद्धा आव्हान आहे की जीआर मध्ये बघा, सरसकट ह्या शब्दाच्या ऐवजी तिथे नातेसंबंध आणि तुमच्या गणगोतामधला शब्द टाकलेला आहे. नातेसंबंधावरून जर तुम्हाला जीआर प्रमाणपत्र वाटप होत असतील तर ह्याचा घात झालेला आहे. तुम्ही हे सगळेजण जीआर समजून घ्या. आणि हैदराबाद गॅजेट हे फक्त गाजर नाहीये, त्याच्या खाली शेवटच्या पॅरेग्राफमध्ये तुम्ही वाचा. तायवाडे साहेब सुद्धा ह्याच्यावर ॲग्री करतील. तायवाडे साहेबांनी वकिलांचा सल्ला घेऊन जर बोलले तर आम्ही सुद्धा तायवाडे साहेबांच्या पाठीशी असू. एकच पर्व, एकच पर्व. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. या सरकारचं करायचं काय?
झुंडशाहीला बळी पडून काढलेला आहे, तर ती जीआर रद्द करण्यासाठी आम्ही धाराशिव जिल्ह्यातून
ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, ओबीसीची एकच चळवळ.
हे झुंडशाहीला बळी पडून काढलेला जीआर रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. झुंडशाहीच्या दबावापोटी चाललेला निर्णय रद्द झालाच पाहिजे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे सर्व एकच पर्व, एकच पर्व.